नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वाक्यप्रचार व त्यांचे अर्थ. पदरात घालणे, स्वाधीन करणे. पर्वा करणे, फिकीर करणे. पाठ दाखवणे, पळून जाणे. पाठ न सोडणे, पिछा पुरवणे. पार पाडणे, पूर्ण करणे. पाणी पाजणे, पराभव करणे. पाणी मुरणे, गुप्त कट शिजत असणे. पाण्यात पाहणे, द्वेष करणे. पंक्तिभेद करणे, पक्षपात करणे. पाय धरणे, शरण जाणे. पावलावर पाऊल ठेवणे, अनुकरण करणे. पोटावर पाय देणे, उदरनिर्वाहाचे साधन काढून घेणे. पान उतारा करणे, अपमान करणे. पुरून उरणे, सरस ठरणे. प्राणावर बेतणे, जीवाला धोका निर्माण होणे. फडशा उडवणे, संपून टाकणे. फिर्याद गुदरणे, तक्रार दाखल करणे. बारा वाजणे, पूर्ण नाश होणे. बादरायण संबंध असणे, ओढून ताडून लावलेला संबंध असणे. बुचकळ्यात पडणे, गोंधळून जाणे. बोल लावणे, दोष देणे. बेचैन होणे, अस्वस्थ होणे. भार उडवणे, कार्य पूर्ण करणे. भान नसणे, जाणीव नसणे. भगीरथ प्रयत्न करणे, चिकाटीने प्रयत्न करणे. भविष्य उज्ज्वल करणे, प्रगती करणे. मन मोठे करणे, उदारपणा दाखवणे. मनात मांडे खाणे, व्यर्थ मनोराज्य करणे. मनात घर करणे, मनात कायमचे राहणे. मन ताठ ठेवणे, स्वाभिमानाने वागणे. माशी शिंकणे, विघ्न येणे. मंत्रमुग्ध होणे, भारावून जाणे. मूग गिळणे, उत्तर न देता गप राहणे. मुठीत असणे, ताब्यात असणे. राम नसणे, अर्थ नसणे. रामराम ठोकणे, सोडून जाणे. वठणीवर आणणे, टाळ्यावर आणणे. वाट लागणे, नष्ट होणे. वाहत्या गंगेत हात धुणे, आलेल्या संधीचा फायदा घेणे. विडा उचलणे, प्रतिज्ञा करणे. शहानिशा करणे, चौकशी करून खात्री करून घेणे. पाणी पडणे, वाया जाणे. पाणी सोडणे, त्याग करणे. पादाक्रांत करणे, जिंकणे. पायमल्ली करणे, उपमर्द करणे. पारडे फिरणे, स्थितीत बदल होणे. पोटात घालणे, क्षमा करणे. पोटात कावळे ओरडणे, अतिशय भूक लागणे. प्रचिती येणे, अनुभव येणे. पित्त खवळणे, संतापणे.
प्राणावर उदार होणे, जीवाची पर्वा न करणे. फाटे फोडणे, नुसत्या हरकती काढणे. बभ्रा करणे, बोभाटा करणे. बोळ्याने दूध पिणे, बुद्धिहीन असणे. बाजी जिंकणे, यशस्वी होणे. मेटकूट जमणे, स्नेह जुळणे. वाळीत टाकणे, बहिष्कार घालणे. विशद करणे, स्पष्ट करून सांगणे. शिगेला पोहोचणे, शेवटच्या टोकाला जाणे. लष्कराच्या भाकरी भाजणे, नसती उठाठेव करणे. राईचा पर्वत करणे, क्षुल्लक गोष्टीला उगाचच महत्त्व देणे. मात्रा चालणे, योग्य परिणाम होणे. मागमूस नसणे, मुळीच माहीत नसणे. माशा मारणे, निरुद्योगी राहणे. मन भरून येणे, मनात भावना दाटून येणे. मन मोडणे, इच्छेविरुद्ध वागणे. शब्द झेलणे, आज्ञा त्वरित पाळणे. श्रीगणेशा करणे, आरंभ करणे. सत्व पाहणे, परीक्षा पाहणे. सळो की पळो करणे, अतिशय हैराण करणे. संस्कार होणे, ठसा उमटणे. सामोरे जाणे, संकटास तोंड देणे. स्वर्ग दोन बोटे उरणे, गर्वाने फुगून जाणे. हात टेकणे, नाईलाजाने माघार घेणे. हतबल होणे, काहीच इलाज न चालणे. हात देणे, मदत करणे. हात मारणे, भरपूर खाणे. हात पाय गाळणे, धीर सुटणे. हातापाया पडणे, गयावया करणे. हस्तगत करणे, ताब्यात घेणे. हातात कंकण बांधणे, प्रतिज्ञा करणे. शिरकाव करणे, प्रवेश करणे. सर करणे, काबीज करणे. सुळावरची पोळी प्राणावर बेतणारे काम करणे. सहीसलामत सुटणे, दोष न येता सुटका होणे. हात धुवून पाठीस लागणे, चिकाटीने एखाद्या गोष्टीच्या मागे लागणे. हरभऱ्याच्या झाडावर चढवणे, खोटी स्तुती करून मोठेपणा देणे. साकार करणे, प्रत्यक्षात आणणे. सोक्षमोक्ष होणे, निकालात निघणे. संधान बांधणे, जवळीक निर्माण करणे. हात घालणे, पत्कारणे. हात टाकणे, मार देणे. हात चोळणे, चरफडणे. हात दाखवणे, इंगा दाखवणे. हातपाय हलविणे, मेहनत करणे. हातावर तुरी देणे, फसवून पळून जाणे. हाय खाणे, धास्ती घेणे.
धन्यवाद.